दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गोदावरी नदीच्या पाण्याची पातळी चार ते पाच फुटाने कमी झालेली आहे ह्याच पाण्याची पातळी मागील पाच ते सहा दिवसापूर्वी फार वाढलेली होती नदीकाठच्या लोकांना प्रशासनाने सुरू सुखरूपस्थळी पोहचून त्यांची राहण्याची व खाण्याची व्यवस्था केली आहे नमस्कार मी जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल आपल्याला सांगू इच्छिते की आपल्याला आता जे वॉर्स वॉर्निंग साईन भेटले होते ते आता कमी झालेले आहे जायकवाडीतून आता जे डिस्चार्ज आहे ते कमी होत चाललं आहे म्हणून आता घाबरू नका आता पाणी कमी झाल्यानंतर जे काही लोक आपल्यासोबत आठ हजार लोक रात्री कॅम्पमध्ये थांब थांबले होते त्यांना परतीच्या प्रवासासाठी आमची तयारी सुरू झालेली आहे या या याच्यासोबत मेडिकल कॅम्पसुद्धा लावण्यात आलेले आहे जेवणाची सोयीसुद्धा करण्यात आलेली आहे आणि आपली पूर्ण टीम रात्रभर आपले सगळे प्रांत आपले तहसीलदार मंडल अधिकारी ग्रामसेवक पूर्ण जिल्हा परिषदेची यंत्रणा कृषी यंत्रणा सगळं पूर्ण रातभर फील्डवरती थांबलेले आहेत आणि आज आपला प्रत्येक व्यक्ती सेफ आहेत तर मी आपली टीमचे सुद्धा अभिनंदन करते आणि लोकांना विनंती करू इच्छिते की प्रशासनासोबत सहकार्य करावे पंचनामे लवकर होणार आहे व्यक्तिगत जे काही मोबदला दिला जातो ते पण त्याच्यासाठी सुद्धा आजपासून पंचनामे जे काल रात्री नुकसान झालं आजपासून सुरू होत आहेत तर मी सगळ्यांना परत विनंती करेन की सहकार्य करावं आणि घाबरू नका परतीचा प्रवास आता सुरू होणार आहे धन्यवाद